नमस्कार, लाईव्ह मराठीच्या प्रभागाचं वारं या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर सध्या महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि सध्या प्रभागामध्ये अनेक जे इच्छुक आहेत त्यांची उमेदवारासाठी धावपळी सुरू आहे. अशातच आपण प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रभागाची नेमकी समस्या काय आहे, तिथली प्रभागात राजकीय वारं काय हे जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. याच पार्श्वभूमीवर सध्या आपण कोल्हापुरातील हार्ट असलेलं म्हणजेच कोल्हापुरातील मध्यवर्ती वस्तीमध्ये असलेला प्रभाग क्रमांक बारामध्ये आलो आहोत. यामध्ये बघितलं तर ऐतिहासिक वारसा लाभलेले हे जो हा प्रभाग आहे, त्यामुळे येथील समस्या देखील अनेक मोठ्या आहेत आणि तसेच राजकीय मातब्बर देखील या ठिकाणी भरपूर आहेत. या संदर्भात आपण आज काही लोकांशी बातचीत केली, ग्राउंड रिपोर्टवर जाऊन काही लोकल समस्या असतील किंवा राजकीय मंडळी असतील यांच्याशी बातचीत केली. नेमकी येणाऱ्या या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे हे प्रभागाचं वार राहणार आहे, आज या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले सहकारी संदीप कांबळे सर आहेत. सर, आपण या सकाळपासून या प्रभागामध्ये फिरतोय, आपण पाहिलं तर अनेक समस्या या दिसून आल्या, अनेक राजकीय मातब्बर देखील या ठिकाणी असल्याचं दिसून आलं. नेमकं कसं आहे प्रभागाचं वारं कसं आहे?
खरं तर शहराचा मध्यवर्ती असलेला हा भाग आहे. जुनं कोल्हापूर आणि शहराचा हार्ट ऑफ सिटी म्हणून या शहरा ह्या भागाला ओळखलं जातं. या प्रभागामध्ये मुख्य समस्या इथल्या आहेत, इथलं अंतर्गत जे रस्ते आहेत, जुनं शहर असल्यामुळे या ठिकाणी अंतर्गत रस्ते छोटे आहेत. महालक्ष्मी म्हणजे अंबाबाईचं मंदिर असेल, जुना राजवाडा असेल, ब बिंदू चौक असेल, राजाराम कॉलेज असेल, या जुन्या ऐतिहासिक आणि देखण्या वास्तू या परिसरात आहेत. मुख्य विषय असा आहे की या ठिकाणी भाविकांचा आणि पर्यटकांचा खूप मोठा ओढा रोज प्रमाणात असतो. पार्किंगचा एक आणि वाहतूक कोंडीची खूप मोठी समस्या प्रभागामध्ये आहे. त्या मानानं इथला घनकचऱ्याचा असेल, आरोग्याची सुविधा असेल, हाही प्रश्न या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आवासून उभा आहे. राजकारणाचा विषय जर घेतला तर ह्या प्रभागातून मुळात यापूर्वीच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून <clears throat> शहराध्यक्ष आदिल फरास यांची उमेदवारी राष्ट्रवादीकडून अगोदर जाहीर करण्यात, म्हणजे जागा वाटप होण्यापूर्वी जाहीर केलं आहे. या मानाने या ठिकाणी जर आपण पक्षीय बलाबल विचार केला तर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे अजित पवार गटाकडून आदिल फरास, ईश्वर परमार यांची नावं समोर येताना दिसत आहेत आणि ShivSena शिंदे गटाकडून आशकी नाजरेकर आणि काँग्रेसकडून रिया सुभेदार, आर डी पाटील, महिलांमधून अमृता सुशांत पवार, तेजस्विनी पार्टे, स्नेहा सुमित पवार यांच्यासह अझीम बागवान, रमेश पवार, राजू मुळीक या तिघांच्या पत्नीची उमेदवारीची चर्चा सुरू आहे. भाजपकडून या आता जर प्रामुख्याने विचार केला तर भाजपकडून अतुल चव्हाण, मंगल भाटे, प्रसाद नरुले अशा विविध नावांची चर्चा सुरू आहे. आज आपण बघितलं की आज Mahayuti च्या जागा वाटपांचा तिढा सुटलेला आहे. याच्यामध्ये भाजपाला पस्तीस राष्ट्र ShivSena शिंदेगडेला बत्तीस आणि राष्ट्रवादीला पंधरा जागांचा काही तर वाटप झाल्याची आज व माध्यमामधून बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. खरं पाहता ह्या प्रभागातून राजकीय जर वातावरण आणि राजकीय तापवण्याचा जर आपण विचार केला, Mahayuti कडून आदिल फरास यांचं नाव खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. एक एक तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसीन मुश्रीफ यांचे ते खंदे समर्थक आणि मोठा ताकद त्यांच्या मागं मुश्रीफ साहेब लावतील, त्यामुळे ह्या ठिकाणून आदिल फरास यांचं जरा पारडं जड असेल दिसतं.
खरं तर सर, राजकीय मातब्बर जरी त्या ठिकाणी असले पाहायला मिळत असले तर येणाऱ्या पाच वर्षामध्ये त्याची कसोटी असेल. कारण का सर पाहिलं तर ही ऐतिहासिक वारसा लाभला आणि महालक्ष्मी मंदिर जी करवीर निवासिनी अंबाबाई यासाठी आराखडा देखील मंजूर झालेला आहे. मध्यंतरी काहीतरी विरोध होता की येथले जागा मोकळी करून देण्यास काही नागरिकांनी विरोध केला होता. अशामध्येच मग अनेक प्रश्न म्हणजे समस्या असतील, पार्किंगची असतील किंवा म्हणजे टॉयलेटच्या समस्या असतील महिलांसाठी, पर्यटकांना, त्यामुळे येणाऱ्या पाच वर्षामध्ये खरी कसोटी यातल्या उमेदवारांची लागणार आहे. आणि तेच एक बघून इथले लोक जनता आहे जी योग्य उमेदवार निवडून देतील असं जे आता वातावरण जे तयार झालेलं आहे की आपण सकाळून फिरतोय पाहतोय आपण की लोक जी म्हणतात की महालक्ष्मी मंदिर किंवा ऐतिहासिक ठिकाण असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी अनेक समस्या आहेत ज्या प्रामुख्याने शहरवासी म्हणून आम्हाला जाणवतात. कारण की पूर्वीपासून आम्ही जुनं कोल्हापूर बघितलं, नवीन कोल्हापूर बघितले, कोल्हापूर वाढले पण सुविधामध्ये काही बदल झालेला नाही. त्यामुळं बघितलं महाद्वार रोड देखील याच ह्याच्यामध्ये सध्या सहभागी आहे. अतिक्रमणाचा एक विषय मुद्दा येतोय पुढे.
खरं तर आजूबाजूच्या परिसरातील लोक म्हणजे खेडे खेडोपातील लोक महाद्वार रोडला खरेदी करण्यासाठी म्हणजे दसरा असेल, दिवाळी किंवा इतरही मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी लोक येतात. शेजारी पापाच्या तिकटीमध्ये चपलांचं खूप मोठं मार्केट आहे आणि मुख्य बाजारपेठ ह्या भागात असल्यामुळं गेल्या नऊ वर्षात प्रशासनाचा कारभार ह्या नगरपालिकेवर होता. प्रशासनाच्या कारभारामध्ये बऱ्यापैकी ह्या ह्याच्यामध्ये नागरी सुविधा असतील, पर्यटकांची हेळसांड म्हणूया, पार्किंगची आणि वाहतूक कोंडीचा खूप मोठी समस्या पूर्वीपासून आहे, पण प्रशासनाला ती सोडवता आलेली नाही आहे. आता आपण म्हटलं की महाल अंबाबाई या मंदिराचा आराखडा तयार आहे, गेल्या अनेक दिवसापासून आहे, हा विषय चर्चेला आहे, पण अजूनसुद्धा याच्यामध्ये अडचणी इथल्या लोकांचं विस्थापन जर होत असेल तर ते विस्थापन कुठं करायचं, आराखड्याच्या माध्यमातून जनतेमध्ये तो आराखडा कशा प्रकारे पोहोचवला पाहिजे, त्याच्यातून ह्या कोल्हापूर शहराच्या अंतर्गत मध्यवर्ती ठिकाणाचा कोणत्या प्रकारे विकास होणार आहे, इथल्या नागरिकांना, इथल्या स्थानिक लोकांना याचा कसा फायदा होतील, किंवा इथले जे व्यापारी आहेत ह्या व्यापाऱ्यांचं पुनर्वसन करणं हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी असणार आहे. आणि ऐतिहासिक वास्तूचा संवर्धनाचा एक मोठा विषय आणि गंभीर प्रश्न ह्या ठिकाणी आहे, कारण का हेरिटेज वास्तू या ठिकाणी भरपूर प्रमाणात इथलं एखादी वस्तू ऐतिहासिक वास्तू असल्यामुळं छत्रपती शाहू महाराजांच्या काळामधल्या ह्या वास्तू उभारण्यात आल्या आहेत, त्या वास्तूशी इथल्या कोल्हापूर जनतेची नाळ जोडलेली आहे आणि त्यामुळे ह्या पूर्ण परिसर जर संवर्धनाचा विषय आला तर याच्यामध्ये थोडं डागडुजी, संवर्धन ह्या तिन्ही विषयासाठी महानगरपालिकेचे येणाऱ्या नगरसेवक असतील किंवा महानगरपालिकेला स्वतःला आणि स्थानिक नेतृत्वांना म्हणजे लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार या ठिकाणी काम करावं लागणार आणि ते एक सूत्र ह्या कामामध्ये एक सूत्र तर आली तर खरंच निश्चितपणे या भागाचा विकास होईल आणि हेरिटेज कोल्हापूर म्हणून या इथून याचा बऱ्यापैकी होईल इथून.
खरं तर शासकीय जे अधिकारी कार्यालय देखील या ठिकाणी, म्हणजे त्यावेळेला तर जे हायकोर्ट असेल ते देखील याच प्रभागामध्ये येते, सी पी आर असेल हे देखील याच प्रभागामध्ये येते, त्यामध्ये मेन राजवाडा पोलीस स्टेशन असेल, त्याचबरोबर करवीर तहसीलदार कार्यालय जे काही दिवसापूर्वीच म्हणजे काम बांधकामासाठी दुसरे स्थलांतर केलं हे देखील असेल, ही शासकीय कार्यालय देखील या प्रभागामध्ये येतात. त्यामुळे तिथे जी सुविधा असणे, नागरिक कसा आहे, खेडेगावात येणारा नागरिक हा त्या ठिकाणी येत असतो, त्या ठिकाणी देखील या प्रभागातील सुविधा करणं हे देखील त्यांच्यासाठी पुढील भविष्यकाळामध्ये गरजेची गोष्ट बनणार आहे असं देखील मतं मांडलेले आहेत. तर याच्याकडे कसं बघताय मग?
जसं आपण म्हटलं की काही शासकीय कार्यालय असतील, म्हणजे महसूल विभागाचं असेल, तहसीलदार ऑफिस असेल, टाउन हॉल परिसर असेल, सी पी आर आहे, सर्किट बेंचचं आहे, सर्किट बेंच ठीक आहे, श शेंडा पार्कमध्ये त्यांनी जागा घेतलेली आहे, ती जागा तिथं होईल, पण त्याला त्यासाठी अजून अवधी आहे, ती बांधून तिथं प्रस्ताव होणं, पण तोपर्यंत ह्या प्रभागावरती ह्या संपूर्ण ह्याच्यावरती ही कोल्हापूरचा मुख्य जो जुना बाज जपून नवीन नागरी सुविधा कसं करणं हे मोठं शिवधनुष्य आहे. आणि हा प्रश्न कशा पद्धतीनं सोडवला जातो न येणाऱ्या नगरसेवकाकडून इथल्या नागरिकांचं नागरी सुविधांच्या संपूर्ण प्रमाणात देऊन इथला ग जो जुना प्रभाग आहे, जुना इमारती आहे, जुना इमारत संवर्धन आहे, पार्किंगचा वा वाढती प्रा पार्किंग आहे, पर्यटकांच्या सोयी आहेत, त्यांच्या शौचालयाचा विषय आहे, युरिनरीचा विषय आहे, महिला पर्यटक येतात त्यांना त्यांचं गैरसोय होते या ठिकाणी, हे वारंवार आपल्याला समोर आले. रस्त्यांचा विषय प्रामुख्याने आहे, अंतर्गत रस्ते, कचऱ्याचा हजारो पर्यटक रोज भेट देत असल्यामुळे या भागा प्रभागामध्ये सर्वात जास्त कचरा या ठिकाणी साधतो आणि संसर्गजन्य आजाराचे ते एखादी होत असल्यामुळं बरे तर त्याच्याही सुद्धा एक आरोग्याच्या सु सुविधा इथल्या नागरिकांना मिळण्यासाठी इथले नागरिक सातत्याने मागणी करत असतात. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरसेवकांनी ह्या सगळ्या गोष्टी समोर ठेवून इथल्या प्रभागातल्या लोकांना क स्थानिक लोकांना कशाप्रकारे हे त्याचं समाधान देतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच सर, धन्यवाद. खरं तर बघितलं की या कोल्हापूरचं हार्ट म्हणजे कोल्हापूरची प्रामुख्याने मुख्य वस्ती आहे ही या प प्रभाग क्रमांक बारामध्ये येत असते आणि येथील जे नगरसेवक यांना पुढील काळामध्ये त्यांची कसोटी लागणार आहे, कारण जुने सांभाळत नवीन डेव्हलपमेंट करणं हे त्यांच्यासाठी खूप म्हणजे एक आव्हानच म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे इथली जनता देखील तसंच की जो विकास दृष्टीने जे वाटचाल करेल अशाच उमेदवाराला आम्ही निवडून देऊ असं नक्कीच येथील जनता देखील म्हणताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक बारामधील उमेदवार कोण असतील आणि जनता नेमकी कोणाला स्वीकारते हे पाहणं गरजेचं राहणार आहे. लाईव्ह मराठीसाठी सलमान जमादार, kolhapur.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.